पाहिजे. त्या दुर्वासांनी सांगितलं, मी तुला ओळखू शकलो नाही, पण आता ओळखलं. मग तिथं साक्षात भगवंत आले महाराज. ज्या ठिकाणी दुर्वास मुनी आणि अंबरीश आहेत त्या ठिकाणी साक्षात भगवंत आले. तिघांनी सुद्धा त्या द्वादशीचं पारणं केलं. आणि तेच ठिकाण म्हणजे बार्शी महाराज. जी सोलापूर जिल्ह्यामध्ये बार्शी आहे ना, तिथं आता सुद्धा बरेच लोक बारस द्वादश सोडण्यासाठी येतात. तिथं अंबरीश, दुर्वास आणि साक्षात भगवंतानी तिघांनी द्वादशीचं पारणं केलं, म्हणून त्या गावाला बार्शी हे नाव पडलं. आणि त्याच ठिकाणी अंबरीशला सांगितलं, भगवंत म्हणू लागले, अंबरीशा तुला शाप दिला ना दहा जन्मासाठी, तुला दहा गर्भवास सोसावे लागतील, काळजी करू नको, तुझे दहा गर्भवास मी सोशील. तुझे दहा गर्भवास जे तुला दुर्वासांनी शाप दिला आहे ना, त्याच्या ते मी सोशील. म्हणून अंबरीशासाठी गर्भ सोशिले भगवंतानं दहा अवतार असणारे त्या अंबरीशाचा जो शाप आहे ना, तो दुर्वासांनी दिल्याला ते खरा करण्यासाठी दहा अवतार घेतले महाराज. आणि मग अंबरीश बोलू लागले, भगवंता अहो तुम्ही माझ्यासाठी जन्म घेता. अरे भगवंतानी भक्तासाठी काम करावं किंवा भगवंतानी भक्तासाठी व्याकुळ व्हावं याच्यापेक्षा मोठं काय आहे? भक्ता भक्त जर भगवंतासाठी व्याकुळ होत असेल ना, तर भगवंत सुद्धा भक्तासाठी व्याकुळ होतो महाराज. कारण आपण अगोदर त्याच्यासाठी व्याकुळ झालं पाहिजे. पण आपल्या आतून व्याकुळता नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला अशी तळमळ वाटेल, व्याकुळता निर्माण होईल की चला मला देहूला जायचंय, मला सप्ताला जायचंय, मला भगवंताच्या सानिध्यात राहायचंय, असं ज्यावेळेस मनामध्ये तळमळ निर्माण होईल, व्याकुळता निर्माण होईल, त्यावेळेस भगवंत सुद्धा आपल्यासाठी महाराज व्याकुळ होतो. पण आपण अगोदर ते शिकलं पाहिजे, आपण व्याकुळ व्हायला शिकलं पाहिजे. मग व्याकुळ व्हायला आपण घरी बसून शिकू शकत नाही महाराज. त्याच्यासाठी आपण परमार्थामध्ये आलं पाहिजे, भगवंताच्या संतांच्या सानिध्यामध्ये आलं पाहिजे, कथा कीर्तन ऐकले पाहिजेत. ज्या दिवशी आपण भगवंताच्या कथा ऐकू, संतांच्या चरित्र ऐकू, त्यावेळेस आपल्या मनाला ओढ निर्माण होते. आपण ज्यावेळेस भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन ऐकतो की असा माझा भगवंत आहे, कमरेवर हात आहेत, कटेवर असणारे हात आहे, नितब्बक कराभ्या धृतोयेन तस्मात, असे कमरेवर हात ठेवून उभा माझा भगवंत सुंदर असणारं स्वरूप, असं ज्यावेळेस कथेमधून, कीर्तनामधून, अभंगामधून त्या भगवंताचे वर्णन ऐकले ना, मनामधून अशी आतून तळमळ व्हायला लागते की त्या भगवंताचं मी स्वरूप केव्हा पाहिल.
केव्हा ते स्वरूप पाहिल, मी कधी पंढरपूरला जाईल आणि सुंदर असणारं स्वरूप कधी पाहिलं जाईल, ही व्याकुळता निर्माण होण्यासाठी आपण महाराज कथा कीर्तन ऐकले पाहिजेत, भगवंताच्या स्वरूपाचं वर्णन ऐकलं पाहिजे, भगवंताच्या बाललीलेचं वर्णन ऐकलं पाहिजे, संतांचे चरित्र ऐकले पाहिजेत. तेव्हा व्याकुळता निर्माण होते आणि आपल्या अंतःकरणात व्याकुळता निर्माण झाली की आपल्यासाठी त्या अनंत ब्रह्मांड कोटी नायक पांडुरंग परमात्मा त्याच्या सुद्धा हृदयामध्ये आपल्यासाठी व्याकुळता निर्माण होते. आणि ज्या दिवशी त्याच्या हृदयामध्ये व्याकुळता निर्माण झाली त्या दिवशी आपल्या सर्व जन्माचं नाही, या आप जोपर्यंत असणारं ब्रह्मांड आहे तोपर्यंत सर्व सार्थक झालं महाराज. अहो आपल्यासाठी पांडुरंगानं व्याकुळ व्हावं याच्यापेक्षा काय मोठी गोष्ट आहे. अहो याच्यापेक्षा त्रिलोक्याचं राज्य नाही, सर्व असणारं ब्रह्मांडाचं राज्य सुद्धा तुच्छ आहे महाराज. महाराज म्हणतात ना, ब्रह्माधिक पदे दुःखाची शिराणी. ब्रह्माधिक पदे जे आहेत ना ते दुःख देणारे आहेत, फक्त दुःख देणारे. मग सुख देणारे काय आहे तर भगवंता फक्त तुझं स्वरूप, फक्त तुझं स्वरूप तुझं सुख देणार आहे. मग त्या स्वरूपाची ओळख होण्यासाठी हे जे करायचंय ना आपल्याला, याच्यासाठी करायचंय. आपण ओळखलं पाहिजे भगवंताला, भगवंताविषयी तळमळ लागली पाहिजे. आणि भगवंत व्याकुळ झाले अंबरीशासाठी आणि दहा जन्म घेण्याचं सांगितलं आणि भगवंतानी ते घेतले सुद्धा. पण अंबरीश बोलतात, देवा माझ्यासाठी तुम्ही एवढं करता, मग मीही तुमच्यासाठी काही केलं पाहिजे ना. आणि जो माणूस आपल्यासाठी एखाद्या